नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नव्या पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साठेनगरमध्ये स्मारक उभारणार असल्याचे शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी महमदवाडी येथे बोलताना सांगितले. महमदवाडीतील साठेनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध कार्यक्रमांनी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. साठेनगरमध्ये शहर प्रमुख नाना भानगिरे, शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख काका पवार, महिला आघाडी शहर उपप्रमुख सारिकाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रतिष्ठाने आणि मित्रमंडळांनी अण्णाभाऊंच्या जयंतीचे आयोजन केले होते. साठेनगरमधील मोहटादेवी प्रतिष्ठानने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन युवासेना उपशहर प्रमुख काका पवार, महिला आघाडीच्या उपप्रमुख सारिकाताई पवार, युवासेना हडपसर अध्यक्ष योगेश जोशी, युवा नेते सिद्धांत भानगिरे, सुफियान खान, दासू दुनगव आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झाले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानने अण्णाभाऊंच्या जयंतीचे आयोजन केले होते. शिवसेना नेते काका पवार, सारिकाताई पवार, योगेश जोशी, आशा यादव, प्रतिमा बोबडे, शीतल गाडे यांनी अण्णाभाऊंना वंदन करून समाज बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. साठेनगरमधील मोहटादेवी प्रतिष्ठानने महमदवाडी ते तरवडे वस्तीपर्यंत अण्णाभाऊंच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली. यावेळी शिवसेना नेते काका पवार, योगेश जोशी, सिद्धांत भानगिरे यांनी उपस्थित राहून अण्णाभाऊंना वंदन करून कार्यकर्त्यांना शुभेच्छा जयंतीच्या दिल्या. साठेनगरमधील महामंत्र प्रतिष्ठानने सूरताल ढोल ताशा पथकाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून अण्णाभाऊंच्या पारंपरिक जयंतीचे आयोजन केले होते. यावेळी साठेनगरमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तरे आणि वह्या यांचे वाटप शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे, शिवसेना नेते काका पवार, सारिकाताई पवार, योगेश जोशी, युवा नेते सिद्धांत भानगिरे, सुफियान खान, भाजपा नेते ॲडव्होकेट प्रमोद सातव, निखिल तरवडे, दीक्षाताई तरवडे, राहुल काळे, आशा यादव, प्रतिमा बोबडे, शीतल गाडे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काका पवार आणि सारिका पवार यांनी साठेनगरमध्ये चांगली विकास कामं होण्यासाठी आणि अण्णाभाऊंच्या नावाने सांस्कृतिक भवन उभं राहण्यासाठी सर्वांनी मनपा निवडणुकीत शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन केले. पाहूया या जयंतीच्या कार्यक्रमांचा हा वृत्तांत.
येणाऱ्या पिढीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे काय होते, त्यांचा आदर्श काय होता, समाजामध्ये काय काम होतं, देशासाठी काय काम केले, हे सर्व कार्य आमच्या येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे. म्हणून या हेतूने आज महामंत्र प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जयंती साजरी केलेली आहे. दोन दिवस आपल्या या साठेनगर परिसरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करून सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम या सर्व मंडळींनी केलेलं आहे आणि सर्वांनी या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं कार्य सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या सर्व मंडळाने, सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पुढच्या वर्षी एकत्र एकच मंडळाच्या माध्यमातून सर्वांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यासाठी एकत्र या. पुढच्या वर्षी ते दोन वर्षामध्ये या परिसरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या ठिकाणी उभा करेल असं आश्वासन या ठिकाणी देतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जयंतीनिमित्त भोजनाची व्यवस्था केली असून आरोग्य शिबिरही राबवण्यात आलेलं आहे, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा.
लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मित्रमंडळ किंवा एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना व आमचे श शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांच्यातर्फे महामंत्र प्रतिष्ठान, मोठा प्रतिष्ठा प्रतिष्ठान व साठेनगर सर्व नागरिकांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे.
त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे ते काम खरंच कौतुकास्पद आहे. आपलं मंडळ छान पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज मी सर्वांना प्रमोद नाना भानगिरे यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील मोठादेवी प्रतिष्ठान यांनी आरोग्य शिबिर व स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तर ह्या मंडळातर्फे सर्वांचा असंच लोकसेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त काका काका पवार यांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलं आहे. सगळ्या प्लस आरोग्य शिबिराचा केलेला आहे. आरोग्य शिबिर राबवण्यात आलेलं आहे. सगळ्या महिलांना विनंती आहे की आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी आणि सगळ्या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती.
मला एवढंच माहिती की फक्त एक ऑगस्ट आणि जयंती बस, पण त्यांचा जो साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे तर ते जे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. ते पॅम्पलेटद्वारे पो पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी किती कादंबऱ्या लिहिल्या, किती नाटक केले किंवा किती त्यांचा पुरस्कार मिळाले, तो सगळा त्यांचा इतिहास आपण पॉम्पलेटद्वारे लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे.